उपलून टाकण्यासाठी निर्माण करण्यात आलेला आहे. हा कायदा त्वरित रद्द करण्यात यावा म्हणून ड्रायव्हर बंधूंना आम्ही ट्रक मालक युनियन ही संपूर्ण भारतात त्याचप्रमाणे शिरपूरमध्येही सपोर्ट करत आहोत. आणि हा कायदा की या आंदोलनाची व कायदा रद्द न केल्यास ड्रायव्हर युनियन आणि ट्रक मालक युनियन तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. त्याच्यासाठी वेळ पडल्यास रोड सुद्धा जाम करण्यात येईल आणि जोपर्यंत हा कायदा रद्द होत नाही तोपर्यंत हा आंदोलन सुरूच राहील. म्हणून या आंदोलनाला आम्ही सक्रिय पाठिंबा देत आहोत आणि आज माननीय प्रांत साहेब यांना हे आमच्यातर्फेही निवेदन देण्यासाठी इथं उपस्थित राहिलो आहेत.
ड्रायव्हर विरोधी काळा कायदा रद्द, ड्रायव्हर विरोधी काळा कायदा रद्द. त्यांचे प्रतिनिधी असतील ना, असं असं फिरा ना, असं फिरा ना. सरकारने जो ड्रायव्हरांवर काळा कायदा लादलेला आहे हा काळा कायदा रद्द झाला पाहिजे. यासाठी सर्व ट्रक चालक मालक असतील, रिक्षा युनियन असेल, Maharashtra वाहतूक सेनेचे पदाधिकारी असतील, ड्रायव्हर युनियन असेल, संघर्ष ग्रुप Maharashtra याचे सर्व पदाधिकारी असतील आणि सर्व चालक मालक संघटना व चालक मालक या ठिकाणी चोपडा जीनपासून ते प्रांत कार्यालयापर्यंत हा कायदा रद्द व्हावा यासाठी या मागणीसाठी मोर्चाच्या स्वरूपात आले आणि प्रांताधिकारी साहेबांच्या प्रतिनिधीला निवेदन देण्यात आलं आहे. निवेदनात म्हटलेलं आहे की या कायदा जर रद्द झाला नाही तर येणाऱ्या काळात तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल. ट्रक चालक आणि मालक याच्या युनियनचे अध्यक्ष किशोर आप्पा असतील, इरफान दादा असतील, नरेश पवार असतील, Maharashtra वाहतूक सेनेचे जितू पाटील असतील, संघर्ष ग्रुपचे माननीय संदीप आप्पा असतील आणि विविध संघटनेचे जे जे काही पदाधिकारी आहेत यांनी आज या ठिकाणी सरकारला निवेदन देऊन सांगितलेलं आहे आणि प्रांताधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे, येणाऱ्या काळात हा कायदा रद्द जर नाही झाला तर हायवे जाम करण्यात येईल आणि त्याचा जो काही परिणाम होईल याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन आणि सरकार असेल अशी घोषणा या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि निवेदन देण्यात आले.